डीजे मुक्त अभियान करण्यासाठी सोलापूर शहरमधील सर्व रिटायर पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्रित जमून आणि ज्येष्ठ नागरिक एकत्रित जमून जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाप्रमाणे कलेक्टर साहेबांनी आम्हा सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पन्नास ते पंच्याहत्तर, जास्तीत जास्त नव्वद डेसिबल पर्यंत आम्ही त्याची अंमलबजावणी करू. येत्या एकवीस तारखेला जिल्हाधिकारी साहेब, सी पी साहेब, आणखीन काही वरिष्ठ एस पी साहेब आणि ज्येष्ठ नागरिकचे काही काही लोक हे एकत्रित येऊन एकवीस तारखेला मीटिंग घेणार आहेत. त्या मीटिंगमध्ये इतर मंडळाचे अधिकारी पदाधिकारी देखील येणार आहेत. त्याच्यामध्ये चर्चा करून योग्य ते निर्णय देऊ असं कमिशनर साहेब, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही मैत्री ग्रुपचे मैत्री ग्रुपचे जवळजवळ आम्ही तेरा पोलीस अधिकारी आहोत. हे आम्ही सर्वजण एकत्रित येऊन आम्हाला जो त्रास होतोय, पांजरापोळ चौकात जर डीजे वाजला तर त्याचा त्रास पार S T stand, Umanagari, Siddhajain society येथेपर्यंत येतो. आणि मी उमानगरीमध्ये राहत असल्यामुळं मला त्याचा चांगला अनुभव आहे. भयंकर जोरात आवाज असतो. पंच्याहत्तर डेसिबल कुठलं, जवळजवळ मला वाटतं एक तीनशे डेसिबल आवाज असेल तर प्रशासनाने आमची विनंती मान्य करून एकवीस तारखेला काय चर्चा होईल यावर आपण वाट पाहूया. नमस्कार.
सजग सोलापूर आणि ज्येष्ठ नागरिक संघटना जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला आली होती. या निमित्ताने सांगावं असं वाटतं की सर्व कालच्या जर मुलाखती प्रेसच्या बघितल्या, तुमच्या माध्यमातून वाचल्या, तर सोलापूरच्या शहरातले तिन्ही आमदार, आपले खासदार यांचा सुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर डीजे बंदी नक्की होईल. पण मला असं असं आश्वा वाटतंय की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी डीजे लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो, त्यामुळे नेतृत्व जर येत नाही म्हणलं की कार्यकर्ता तो डीजे लावणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की तो एक तिन्ही आमदारांनी खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे.
प्रमाणे आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डीजे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत. त्यांच्या सोबतीला तरुणाई देखील सोलापुरातली सजग सोलापूरकर मंचच्या नावाखाली चार हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे. आणि ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डीजे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. बाकी डीजेचे जे काही धोके आहेत, दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत, परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणाई गप्प बसणार नाही, एवढं मात्र मी या ठिकाणी निक्षून सांगतो.
आगामी काळात गणेशोत्सव आहे, तर त्या- त्यासाठी काय आव्हान?
गणेशोत्सवात शक्यतो डीजे नसतोच, पारंपरिक वाद्यांचा वापर होतो. तरीही मध्यवर्ती मंडळाशी माझं बोलणं झालेलं आहे. त्या मंडळाचे जे गुले आहेत व्यवस्थापक, ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की डीजे बंदीसाठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डीजे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे.